हुस्न है सुहाना, इश्क है दीवाना.
सॉरी हा. ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
आणि काय करू याचं?
काय नको, तू खूप छान दिसतेस.
कायच्या वैब्या झोपत ना जागा हो.
आईच्या गावात झोपत होतो वाटतं. आईला ती पोरगी स्वप्नात पण यायला लागले वाटतं माझ्या.
काय म्हणलास?
काय नाही काय नाही.
उठ लवकर आणि दुकानात जाऊन 5 किलो गहू आण जा.
बरं बरं, आणतो आणतो.
ए, आत कुठं निघालायस?
पिशवी तर घेऊ दे.
बर बर. अरे
नको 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 नको, आणतो आणतो गहू.
मस्ती सुचते होय तुला. जा लवकर.
आईला फादरने गहू आणाय सांगितले, लवकर गहू घरात नेऊन दिलं पाहिजे.
हॅलो, गहू चांगला आहे इथं, पोळ्या पण आणि चपात्या पण चांगल्या होत्या त्या. येतो घेऊन लवकर.
आईला गव्हाची जुळणी झाल्या, हळूच गहू चोरतोय.
अगं म्हशीनं धार दिली का सांग, आणि देत नसली तर गोळी पेंट नाही सरकी पेंट चार तिला, म्हणजे धार दिल. म्हशीकडे व्यवस्थित लक्ष दे, वैरण बिरण व्यवस्थित टाक. झालं का गहू चोरून?
हा झालं झालं, 2 मिनिटं.
चुकाळीच्या गहू चोरतोय शिवाय.
पप्पा इधर गहू.
बर बर ठेवतो. आणि रानात जाऊन मसरासनी वैरण टाकून ये जा.
बर बर, येतो येतो.
जा लवकर.
तेवढे ठेवलाय मला कामाला. आईला परवा दिसलेली पोरगी कुठं राहते बघितलं पाहिजे जरा. ओय विसले भावा, आपल्याला ती परवा पोरगी दिसलेली बघ कुठं राहते माहिती आहे काय?
काय रे भावा? ती बाजारात दिसलेली ती अरे ती माने गल्लीच्या मागची गल्ली आहे का नाही, तिथं राहते.
हा. बरं बरं चालतंय भावा, मला तिचं घर दाखव, मला लय आवडले ती.
अरे बाबा चल चल दाखवतो.
चल भावा, कुठं आहे तिचं घर?
बाबा ती बघ तिचं घर आहे. अरे तीच आहे भांडी घासते बघ.
होईल का भावा? भावा हसते ते बघून जमलंय तुझं, होईल का?
ओय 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 बाबा, अरे आहेस का? अरे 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 लागलं काय?
मर्द को दर्द नाही होता, पण खूप मोडलाय असं वाटतंय. उचल.
बरं बरं उठ उठ उठ.
आईच्या गावात लागले बाबा.
चल चल बाबा,
मांडव कुणाचं पडलाय, मारतील. चल लवकर.
चल चल बाबा इथनं.
ए हाय, नाव काय तुझं?
हाय. कुमारी मीनाक्षी दीनदयाळ महिपतराव आनंद.
थांब थांब, अख्ख्या भावकीचं नाव सांगू नको, तुझं नाव सांग.
नालायका, माझ्या पप्पांचंच एवढं मोठं नाव आहे, दीनदयाळ महिपतराव आनंद.
बर बर असू दे, दांडगं नाव आहे की.
पुढचं बोलू नको, काय काम आहे ते सांग.
ऐक की, मला तू खूप आवडतेस.
अय्या खरंच?
होय.
अय्यो पप्पा तुम्ही?
पप्पा विश्ल्या तुझी पोरगी आहे.
त्याची नव माझी पोरगी आहे.
बर
काळीच्या माझ्या पोरगीवर लाईन मार तुझी गहू चोऱ्या.
सॉरी सॉरी काका.
मीनाक्षी जा तू, याला दाखवतोच बघ, कातडच काढतो याच. काय रे माकडा, हा कुठे गेला? सुकाळीच्या इथं जायचं. थांब थांब तुझ्या तर आता सुकाळीच्या.
अरे भावा काय झालं?
आईच्या गावात. अरे काय सांगू बाबा, तिच्या बाण ताणून मारला मला.
आणि शर्ट कुठं आहे तुझा?
तिच्या बाणच काढून घेतलाय.
अरे अरे अरे
बरं ती जाऊ दे भावा, मला तिला प्रपोज करायचं आहे, पण तिला कुठं भेटू काय करू काय कळेना.
मी सांगतो भावा, ती रोज सकाळी देवळात जाते.
काय?
उद्या सकाळी देवळात जाणार आहे तेव्हा तिला प्रपोज कर.
बर बर. अय थांब थांब, तुला कसं माहिती ती रोज देवळात जाते?
<laughs> भावा पहिलं मीच तिच्यावर लाईन मारायचं, पण एकदा तिने थोबड तेव्हापासून बंद केलं लाईन मारायचं.
बरं ते आज मस्त लाईन मारू नको, वहिनी आहे तुझी.
नाही नाही बंद केलं की.
हा चालतंय, उद्या सकाळी जातो देवळात.
अरे भावा ती बघ मीनाक्षी गेली मंदिरात, जा प्रपोज कर जा तिला.
बर बर भावा, ती मंदिरातनं बाहेर आली का नाही लगेच प्रपोज करतो तिला.
हा चालतं, मी बसतो तोवर कट्ट्यावर.
कट्ट्या कशाला गाडी बिश थांब की.
नको नको कट्ट्यावर बसतो.
बर बर. मीनाक्षी थांब ना, मला तो आडीवत्यास, म्हणजे मला तो आवडत्यास, I love you.
बोल काय? काय मी कधी तुला अडवलं? बर बर,
अगं तू पण म्हण काय तर I love you, मी आवडतो का नाही काय?
म्हणजे तसं आवडतोच जरा जरा, पण मी आत्ताच काय सांगू शकत नाही.
गडबड कुणाला आहे, 5 मिनिटांनी सांग.
अरे म्हणजे तसं नव्हे.
मग उद्या सांग.
बर बर ठीक आहे, जाते मी, बाय.
हा ऐक ना, तू आता चालत जाणार, मी सोडतो ना तुला.
हा या ती कार तुझी आहे?
हा माझीच कार आहे. होय.
अरे मी आले असते तुझ्यासोबत कारमधनं, पण पप्पांना कळलं तर ते मारतील मला.
हा बरं झालं.
हा
बरं जा मग, चालत जा.
पण ऐक ना, तू चालवून दाखव ना मला कार, मला बघायचंय तू कशी चालवत असते.
बरं थांब, चालली होती किती आता काय.
हा चालतंय.
थांब नाही इथंच, बघ मी कशी चालली होती इथंच थांब.
बरं बरं चालतंय.
काय करतो सुकायच्या? दादा 5 मिनिटं बसतो, गर्लफ्रेंडला सांगितलं माझी कार आहे, 2 मिनिटं चालू होतो, थांबा.
हे उत्तर खाली.
माग पुढे तर करतो की दादा.
हे नको नको.
अरे काय झालं?
काय नाही, ते आमच्या गाडीचा ड्रायव्हर आहे, तो बसलाय, तो म्हणला मी गाडी चालवणार, तुम्ही नका चालवू.
हा अरे ते बघ तुझा ड्रायव्हर कार घेऊन गेला.
अरे थांब फुकणीच्या, अरे थांब की फुकणीच्या, माकाड गेलं.
अरे देवा, आता चालत जाणार होय तू?
नाही लुना आहे की माझी, म्हणजे दुसरं एक काम आहे, लुनार मित्र आहे नावाचा, तिथं जाणार तिकडे.
बरं बरं चालतंय, बरं मी जाते, बाय.
हा जा जा. हा जा.
आईला चालू का होईना झाले गाडी?
होते का नाही चालू?
हा होते होते भावा.
नालाय का वैद्या, मला गंडवतोयस व्हय? हा लुना आणलेस आणि मला सांगते कार घेऊन आलाय म्हणून.
सॉरी सॉरी, अगं ती तुला इम्प्रेस करायसाठी तसं केलं.
मैंने इम्प्रेस करायला केलं. जे आहे ते खरं खरं सांगायचंच ना, मला खोटं बोलायला अजिबात आवडत नाही बरं का.
बरं बरं, सॉरी सॉरी. बरं ऐक की, तुझा होकार आहे का माझ्या प्रेमाला?
हो, माझा होकार आहे.
काय? Yes yes. बस की मग गाडी आईस्क्रीम खायला जाऊया.
चालतंय,
चल जाऊया. डबल शीट ग, लांब लांब लांब.
आता झाली बरं लगेच चालू.
हा तू आलीस म्हणल्या होणार की, चल जाऊ दे का?
चल हळू. अरे इथं कशाला आणलंस मला? माझा भाऊ इथं जॉबला आहे.
अगं कशाला भीतीस, या आपला चौक आहे, आपण कोणाच्या बापाला घाबरत नाही. तू टेन्शन घेऊ नको, चल
बरोबर.
या तू. ओ भैया, 2 आईस्क्रीम द्या.
बर बर.
हा
वैभव, वैभव माझा दादा आलाय.
अगं येऊ दे, आपण कोणाच्या बाला भेट नाही, आपला चौक आहे, येऊ.
अरे वैभव खरंच आलाय.
अगं येऊ दे. हा भैया आईस्क्रीम द्या लवकर.
मीनाक्षी काय?
काय?
<laughs> यो बाबा ही तुझा. अरे चिरकुटला या उचलून टाका पिकना.
अरे वैभव सोड त्याला, तो नाही माझा दादा, तो आमच्या शेजारचा मुलगा आहे.
काय?
तो बघ माझा दादा तिकडं आहे.
मीनाक्षी काय करतेस इथं?
ते आईस्क्रीम खायला आली दादा.
आईस्क्रीम खायला आले शिवाय? अरे दे रे आईस्क्रीम दे की.
देतो देतो. ओ भैया थांबा, मी देतो.
अरे आता तर म्हणत होतास तिच्या भावाला भेट नाही ना, आता काय फाटली काय?
माझी
यो तुमच्या बहिणीला आईस्क्रीम खायला घेऊन आलाय.
तुझ्या तर आता.
आईच्या गावात.
हॅलो.
हॅलो, बोल की मीनाक्षी.
काय करतोयस रे?
अगं पाहुणं सोडाय निघालूया.
कोण पाहुणा आहे ते?
अगं रात्री आल्याला पाहुणं, ती सोडाय निघालूया. ठेव फोन तू.
बर बर.
अरे वैभव भावा, अरे मोबाईल काय झालं तुझ्या? फोन लागण झालाय.
अरे भावा काय सांगू तुला, मोबाईल पाण्यात पडलेला, ह्याच्यात पाणी गेलं त्यामुळे बंद पडलाय.
एवढंच मी मग तोंडानं ओढून काढायचं लगेच चालू होतोय. आणि इकडे. अरे वैभ्या, पिवळे पाणी कसं काय निघालं यातनं? कुठे पडले मोबाईल?
संडासात पडलेला. भावा अजून चालू झालेला नाही मोबाईल, अजून एकदा ओढून काढतोस का पाणी?
वैभ्या तुझ्या तर आता.
सॉरी भावा.
वैभव ऐक की, मला ना तुझ्याकडनं गिफ्ट पाहिजे.
बोल ना. अगं बोल नुसतं, तू पाहिजे ती गिफ्ट देतो.
मला ना सोन्याची अंगठी पाहिजे.
अगं सोन्याच्या अंगठी आणल्या, सोन्याच्या आई मारेल की मला.
अरे तसल्या सोन्याची नाही, खऱ्या खुऱ्या सोन्याची पाहिजे.
अगं तो सोन्या खरा खुराचा आहे, चालतोय फिरतोय बोलतोय तो.
अरे तसल्या नाही रे, म्हणजे सोनं चांदी असतं ना, तसल्या सोन्याची पाहिजे.
तसली नाही माझ्याकडे.
हा हा
म्हणजे देतो की. हे दर 20,000 रुपये आणि तुला पाहिजे तसली अंगठी आण.
हा, तू किती चांगला आहेस रे.
खरंच काय?
हो खरंच.
बरं आपण लग्न केव्हा करायचं?
4 महिन्यानंतर.
बरं बरं चालतं. येस.
पण ना एक प्रॉब्लेम आहे.
काय प्रॉब्लेम आहे?
माझ्या पप्पांना ना त्यांचा जावई मोठ्या कंपनीत काम करणारा पाहिजे.
अगं मी तुला सांगितलं नव्हतं पण आता सांगतोच, मी एका मोठ्या IT कंपनीत मॅनेजर आहे, मॅनेजर.
अय्या खरंच?
नाही खोटं, म्हणजे खोटं सांगेन का तुला? खरं सांगतोय, खरं मॅनेजर आहे मी.
बरं बरं चालते. बरं चल बाय, मी जाते.
हा पिल्लू कुठं आहे पिल्लू?
बाय पिल्लू. तुलाच म्हणते.
मला म्हणलीस पिल्लू?
हो.
येस येस, चालते, बाय बाय.
बाय.
मला पण कंपनीनं कॉल आला होता, जातो, मॅनेजर आहे मी, बाय.
बाय.
पिल्लू म्हणली मला. Yes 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 yes.
ए कुणीकडे गेलेलीस?
पप्पा मैत्रिणीकडे गेलेले.
बर बर, मी बँकेतनं जाऊन येतो, घरातच थांब, कुणीकडे जाऊ नकोस.
हो पप्पा. एक काम करते, वैभवला फोन करते, ऑफिसमध्ये पोचला असेल तो.
अरे वळंबा कुठं आहे?
अरे गवंड्यास का भित्ताड गिलावायला वळंबा लागतोय.
बरं राहू दे राहू दे, येत नाही मला, मला शिकवू नको तू. हॅलो बोल ना पिल्लू.
हॅलो, काय करतोयस?
काय नाही, गिलावा करतोय.
हा
म्हणजे आपलं अगं ऑफिसमध्ये गायनेकोलॉजीचा प्रोजेक्ट करतोय ऑफिसमध्ये बसून.
बघू, व्हिडिओ कॉल कर.
आता व्हिडिओ कॉल कशाला आणि?
कर म्हणलं ना, मला तुला बघायचंय.
बरं बरं चालतंय, ठेव, व्हिडिओ कॉल करतो.
हा.
गाईज कम ऑन, सामान आणा, सगळं सेटअप लावा. पाठ्या घे तिकडं. ही मोबाईल धर, मोबाईल धर धर धर. आईच्या गावात हात निघतोय का नाही? कुठे गेला हात माझा? हा निघला. टावेल ठेव तिकडं, मोबाईल आणि इकडे. हाय मीनाक्षी.
अय्या खरंच ऑफिसमध्येच वाटतं.
मग काय खोटं बोलतोय मी? ए come here and go fast आणि ती डॉक्युमेंट घेऊन ये.
म्हणजे थापी पाहिजे का तुम्हाला?
थापडीन तुला, जा तिकडे लवकर. अगं ते वर्कर आहेत ऑफिसमधले, त्यांना समजावून सांगायला लागते थोडं.
बर बर.
ऐ पाठीभर सिमेंट राहिलंय, काय करू?
थांब तिकडे, जा तिकडे.
काय झालं रे, कसलं सिमेंट?
अगं ते ऑफिसमध्ये किरकोळ काम चालू आहे, ते वर्कर आले, ते कसं गिलावा कसा करू विचारत होते. माझं निवांत काम आहे खुर्चीवर बसून.
बर बर. ऐक की, तुझं सगळं ऑफिस दाखव की मला.
हा सगळं ऑफिस आणि कशाला अगं, हे परत दाखवतो की.
सिमेंट वाळायला लागलंय, घट्ट पडायला लागले ती, काय करू सांगा लवकर.
जा तिकडे, मोबाईल धर जरा, असाच धर, इथं धरून दाब. वाकडा सकाळीच्या व्हिडिओ आला गर्लफ्रेंडचा, तू शिमेट वाळायला का घट्ट पडतील का? चल ना आला का? चल माकडा.
परत माझ्या नावानं वरडायचं नाही.
हा चाल तिकडे.
वैब्या नालाय का गौंडी आहेस तू? आणि मला काय सांगितलं, मोठ्या कंपनीमध्ये मॅनेजर आहे म्हणून मला फसवलंस तू. खोटारडा कुठला. मला अजिबात बोलायचं नाही तुझ्याशी.
अगं ऐक की, तुझ्यावर लगीन करायसाठी खोटं बोललं, माफ करा मला, चुकलं माझं.
मला परत अजिबात फोन करू नको, अजिबात बोलू नको माझ्याशी. बाय, मी जाते.
आईला सुकाळच्या तू दाखवत बसला तशी तिला माकडा, तुझ्यामुळे झालं. चल वाट लाग.
ए काय करू सिमेंटचं सांग की.
आता डोसक्यात वाट माझ्या, चल वाट लाग, चल जा, जा, जा तिकडं, चल. शट.
अरे वैभ्या भावा, काय झालंय? काय टेन्शन मध्ये?
अरे भावा काय सांगू तुला, त्या मीनाक्षीला कळलं मी गौंडी आहे ती, त्यामुळे ती माझा फोन उचलन झाल्या.
अरे अरे भावा, एक काम कर, माझ्या फोनवर लावून बघू चालते का बघ.
बर बर भावा थांब.
Unknown number. Hello
Hello Meenakshi, अगं मी वैभव बोलतोय.
हॅलो वैभव, तू अजिबात माझ्याशी बोलू नको. मला तुझ्यामुळे किती त्रास झालाय माहितीये तुला?
अगं सॉरी, मला माफ कर.
गप बस तू. तुझ्यामुळे कालपासून मी काय पण नाही खाल्लं. मला किती त्रास झालाय माहितीये? अन्नाचं एक कण पण नाही माझ्या पोटात.
अगं मी पण नाही जेवलेलो.
मी पण नाही खाणार बघ आता. 8 दिवस काय पण नाही जेवणार. आजच मरणार आहे मी, तू बघच आता.
अगं रडू नको, तू काहीतरी जेव, काहीतरी खा. अरे भावा ती काहीच खाईना झाल्या, उपाशी बसून बसून मरल बिरल, मला टेन्शन यायला लागले भावा. हॅलो मीनाक्षी, अगं काहीतरी खा की तू प्लीज.
मला नाही बोलायचं तुझ्याशी. तू गौंडी काम करतोस आणि वरनं खोटं बोललास माझ्याशी.
अगं मीनाक्षी, मी गौंडी काम जरी करत असलो तरी महिन्याला 50,000 रुपये कमी होतोय.
होय काय? बरं ठीक आहे, बोलीन मी तुझ्याशी, पण मला 70,000चा आयफोन पाहिजे.
चालतंय, उद्याच घेऊन देतो तुला 70,000 रुपयाचा आयफोन.
हय्या खरंच? Thank you Vaibhav.
हा बरं ऐक की, आमच्या घराजवळ ये, मला भेटायचं आहे.
बर बर चालते.
हा चालतंय ये भावा, thank you बरं का.
हा हा, नंबर सेव्ह करतो.
चालतंय. ए बरट्या जा तिकडे, नंबर इकडे डिलीट करू दे.
ऐ.
हा जा, लगेच सेव्ह करतो, जा तिकडे.
वैभव आले मी.
ये ये मीनाक्षी.
बोल ना, कशाला बोलवलेलंस?
अगं माझं तुझ्यावर लय प्रेम आहे, मला तुझ्याशी लग्न करायचं आहे.
पण वैभव, माझ्या पप्पांची इच्छा आहे की त्यांच्या होणाऱ्या जावयाकडे बंगला आणि कार पाहिजेत. तुझ्याकडे तर यातलं काहीच नाही.
अगं तू नको टेन्शन घेऊ, घेतो की हळूहळू सगळं.
अरे पण आपण 4 महिन्यात लग्न करायचं म्हणतोय, एवढ्या वेळात कसं आणणार आहेस तू?
आता मला सांग, तुझा दादा माझ्यापेक्षा वयानं मोठा आहे, त्यानं घेतल्या का कार बंगला? मग तुझं पप्पा होणाऱ्या जावयाकडून एवढी मोठी अपेक्षा कसं काय ठेवू शकते ती?
तू मला तत्वज्ञान नको देऊस. 4 महिन्यात जर तू श्रीमंत झालास ना तर माझे पप्पा तुझ्याशी लग्न लावून देतील, नाहीतर विसर मला. जाते मी.
अगं अगं मीनाक्षी.
वैभ्या, काय झालं रे?
काय नाही भावा. भावा ऐक की, मला लवकर श्रीमंत व्हायचं आहे.
बोरट्या, लवकर श्रीमंत व्हायचा कुठला शॉर्टकट बिटकट काय नसतो. लय वेळ द्यायला लागतो त्याला, मेहनत घ्यायला लागती.
तुझ्या बानं मेहनत घ्यायला लागती. माझ्याकडे एक आयडिया आहे, त्याच्यावरनं मी झटपट श्रीमंत होते.
हं? कसली आयडिया?
क्रिकेटची ऑनलाईन गेम. 49 रुपये लावलं का नाही, 1 कोटी रुपये बक्षीस लागते.
वैब्या, बोरट्या, त्या जुगार आहे, त्या नादाला लागू नकोस.
जुगार मांडला, जा तिकडे, लय शहाणा आहेस.
वैब्या, अजून विचार कर, वाईट नाद आहे तो.
असं दे बरट्या, शहाणा होऊ नको, जा. चला, क्रिकेटच्या गेमवर 49 रुपये लावतो. यस, 49 रुपये लावलं होतं, 10,000 रुपये लागलं. त्या भुरट्या विश्ल्याला जाऊन दाखवतो. 49चं 10,000 रुपये लागलं मला. अय विश्ल्या भावा, बाहेर ये.
काय रे बाबा?
ही बघ, 49 रुपये लावलं होतं काल, 10,000 रुपये लागलं मला.
आईच्या गावात, खरंच लागलं काय?
होय. आता बघ, 5-6 टीमा लावतो, म्हणजे त्यातली एक टीम जिंकली म्हणजे मला 1 कोटी रुपये मिळतील.
अरे भावा, एकदा लागलं म्हणून सारखं लागतंय असं नसतंय.
त्या शुभ बोल जरा, जात. शुभ बोलत नाही, काय नाही. चला, 6 टीमा लावतो, म्हणजे त्यातली एक तर जिंकत्या.
8 दिवसानंतर.
आईच्या गावात, 8 दिवसात मी 2 लाख रुपये घालवले ऑनलाईन गेमवर. आता सगळं पैसे पण संपलं. 2 लाख रुपये गेला, आता काय करू मी? आता सगळं पैसे संपलेत माझ्याकडचं. आता काय करू? हा, पप्पासनी काय तर सांगून पप्पांच्याकडे घेतो जरा. पप्पा.
वैभ्या, काय झालं रे पोरा, एवढा नाराज का दिसतोयस?
काय नाही पप्पा, ते माझा मित्र आहे का नाही विश्ल्या, त्याचा ॲक्सिडेंट झालाय. मग त्याच्या ऑपरेशनसाठी मला 20,000 रुपये पाहिजे होते.
थांब पोरा, देतो. ठीक आहे, 25,000 रुपये ती मका ऐकून पैसे आलेलं बँकेत ठेवायला निघालेलो.
बरं बरं पप्पा.
पोरा, मित्रासाठी एवढं करतोयस बघून मला तुझा अभिमान वाटला. जा पोरा.
Thank you पप्पा.
जा पोरा, विश्ल्या तुझी वाट बघत असेल.
चालतंय, येतो पप्पा.
काळजी घे त्याची.
हां.
वैब्या, अरे काय झालं? ते गेमवर पैसे लावलेलं जिंकलास काय?
अरे भावा, या गेममध्ये मी 8 दिवसात 2 लाख रुपये घालवलो बघ.
काय, 2 लाख घालवलंस? वैब्या, बंद करतो नाद नाही, वाटोळ होईल तुझं.
अरे भावा, आता शेवटचं 25,000 रुपयाच्या टीमा लावले ते बघ. यातली एक जरी टीम जिंकली का नाही, मी करोडपती होती बघ.
करोडपती नाही पण रोडपती 100% होणार भावा तू. बंद करतो नादला का? 2 लाख रुपये घालले तरी अजून 25,000 रुपये लावतोयस का?
अरे भावा, पण
अवघड आहे भावा तुझं.
अरे वैभ्या, परवा 10,000 रुपये घेतलेले कधी देणार आहेस?
दादा, 2 दिवसात देतो की.
2 दिवसात नाहीच दे, तुला दाखवतोच घावच परत.
बरं बरं, देतो दादा.
वैभ्या, काय तू लोकांच्याकडे उसनं पैसे घेऊन गेमवर घालले तुझी?
अरे बाबा, 2 दिवसात मी करोडपती होतोय, मग बघ सगळ्यांचं कर्ज फेडतो.
अवघड आहे तुझं, जातो मी.
हा, हॅलो, बोल ना मीनाक्षी.
माझे पप्पा मला स्थळ घेऊन आलेत. कधी होणार तो श्रीमंत आणि कधी येणार आमच्या घरी?
अगं मीनाक्षी, फक्त थोडे दिवस थांब, लवकरच मी श्रीमंत होतोय. मग बघ तुझं पप्पा लगेच लग्नाला परवानगी देतील.
बरं बरं, ठीक आहे.
एक महिन्यानंतर.
अय श्याम्या, बाहेर ये. कुठं आहे रे तुझं पोरग?
का हो, काय झालं?
तुझ्या पोरानं 50,000 रुपये कर्ज घेतलंय माझ्याकडं, आत्ताच्या आत्ता पाहिजे मला.
ओ दादा, पप्पासनी काय बोललं का? देतो तुमचे पैसे मी.
ए, माझं पण 70,000 आहे ती कवा देणार सांग. ए, सांग पोराला पैसे द्यायला.
ओ दादा, देतो की तुमचे पैसे.
अरे माझं 10,000 कधी देणार?
ओ देतो देतो, मला फक्त एक महिन्याची मुदत द्या, तुमच्या सगळ्यांचं कर्ज फेडतो मी.
एक महिन्यात नाहीच दे, धावतोस तुला.
बरं बरं, देतो देतो दादा.
दाखवतोच.
वैभ्या, अरे कुठं घालवलीस एवढं पैसे? 5-6 लाखाचं कर्ज करून ठेवलंयस, गावात तोंड दाखवायला जागा ठेवली नाहीस. जा, तुझं तोंड काळं कर जा, आणि परत घरला येऊ नको, जा.
पप्पा पण
जा, तुझं तोंड अजिबात दाखवू नकोस मला, जा.
अरे ऑनलाईन गेम मध्ये 5-6 लाखाचं कर्ज केलंय.
रात्रीत सावकार व्हायला निघाला होता, आता लागलाय भिकाला. माझं पण पैसे दे नाही.
ठीक आहे, 25,000 रुपये ती मका ऐकून पैसे आलेलं बँकेत ठेवायला निघालेलो.
वैभ्या, अजून विचार कर, वाईट नाद आहे तो.
असं दे बरट्या, शाना नको, जा.
तुझ्या पोरानं 50,000 रुपये कर्ज घेतलंय माझ्याकडं, आत्ताच्या आत्ता पाहिजे मला.
रात्रीत सावकार व्हायला निघाला होता, आता लागलाय भिकाला.
तुझं तोंड काळं कर जा आणि परत घरला येऊ नको, जा.
पप्पा माफ करा मला.
अरे बाळा, काय करतोय? खाली उतर.
पप्पा, मला नाही जगायचं. ऑनलाईन गेमच्या नादात सगळं कर्ज करून ठेवलंय मी.
अरे बाळा, जीवापेक्षा मोठं काय नसतंय रे. आपण आपलं घर विकूया, जमीन विकूया आणि सगळ्यांचं कर्ज भागूया. पण तू मनात असला काय विचार आणू नकस. तुझ्याशिवाय मला कोण नाही रे बाळा.
पप्पा माफ करा मला, लवकर श्रीमंत व्हायच्या नादात सगळं गमवून बसलोय मी.
पोरा, परत कधी असल्या गेमवर पैसे लावायचं नाद करू नकस. एका दिवसात कोण श्रीमंत होत नसते बाळा, त्यासाठी मेहनत करावी लागते. आणि जरी तुला या गेममधनं 1 कोटी मिळाला असतं तर ते तुझ्यासारख्या कुणाच तरी गेममधनं हरलेलं पैसे असतील. मग कशाला पाहिजे कुणाचा तळतळ लागलेला पैसा?
पप्पा, चुकलं माझं. इथनं पुढं मी असलं कुठल्या ऑनलाईन गेम मध्ये पैसे लावणार नाही आणि असलं कुठला नाद करणार नाही. आता इथनं पुढे जे मिळवायचं ते स्वतः कष्ट करून मिळवणार. आणि पप्पा, तुम्हाला वचन देतो, आजपासून तुम्हाला माझ्यामुळे कुठं मान खाली घालायला लागणार नाही.
शाबास पोरा, चल घरला.
मित्रांनो, ऑनलाईन गेममध्ये लाखो जण पैसे लावतात, पण त्यातल्या 4-5 लोकांनाच बक्षीस मिळतं, बाकी सगळे कर्जबाजारी होतात. म्हणून अशा गोष्टीत पैसा घालवू नका आणि तुमचं चांगलं आयुष्य बर्बाद करू नका. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी vishal thombare.
नमस्कार मित्रांनो, मी vaibhav thombare.
मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा
आणि कमेंट करून सांगा व्हिडिओ कसा वाटला ते, आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत व्हॉट्सअप आणि फेसबुकवरती शेअर करा.
व्हिडिओला कमेंट करायला विसरू नका.